नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं ताडगोळ्याचं सरबत कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी पाच ते सहा ताडगोळे घेतलेले आहेत. एक टेबलस्पून सब्जा पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. एक टेबलस्पून लिंबाचा रस घेतलाय, चवीपुरतं मीठ घेतलंय आणि दोन टेबलस्पून इतकी साखर घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण ताडगोळ्याच्या वरचं जे साल आहे ते काढून घेऊया. हे बघा, सुरीने अलगद आपल्याला हे असं काढून घ्यायचं आहे. याच प्रकारे आपण सर्व ताडगोळ्याच्या वरचं साल काढून घेऊया. सर्व ताडगोळ्याचं वरचं साल आपण काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊया. हे बघा, या प्रकारे आपण छोटे छोटे क्यूब करून घेऊया. इथे आपण सर्व ताडगोळे बारीक असे कापून घेतलेले आहेत. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण पाणी न टाकताच हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया. इथे आपण ताडगोळे मस्त बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपण जे ताडगोळे मिक्सरला फिरवून घेतले होते ते सर्व यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता यामध्येच मी दोन कप इतकं थंड पाणी काढून घेते. इथे विस्क घेतलेला आहे, त्याने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे मी थंड पाण्याचा वापर केलेला आहे. जर का तुम्हाला पाणी वापरायचं नसेल तर तुम्ही प्लेन सोडा जो येतो तो सुद्धा यामध्ये वापरू शकता. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणखीन थोडंसं पाणी मी यामध्ये ऍड करते. यामध्येच आता आपण भिजवून घेतलेला सब्जा काढून घेऊया. लिंबाचा रस, मीठ आणि साखर. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया. तर याच प्रकारे आपण पूर्ण साखर यामध्ये मिक्स करून घेऊया.
साखर यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. इथे मी काही बर्फाचे खडे घेतलेले आहेत, हे सुद्धा यामध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपलं ताडगोळ्याचं सरबत बनून तयार झालेलं आहे. सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपलं अगदी दोन मिनिटमध्ये गारेगार ताडगोळ्याचं सरबत बनून तयार झालेलं आहे. ताडगोळे हे खूप थंड प्रकृतीचे असतात आणि उन्हाळ्यामध्ये हे भरपूर प्रमाणात बाजारात उपलब्ध असतात, त्यामुळे तुम्ही याचं सेवन करू शकता. नुसते खाण्यापेक्षा याचं सरबत बनवून प्यायला खूपच छान लागतं. तर मग कधी बनवताय ताडगोळ्याचं सरबत? लवकरच बनवा व तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.